चोरीच्या वस्तू विकायला आला आणि मिळाले तब्बल चोवीस मोबाईल. चोरीचा मोबाईल विक्रीसाठी थांबलेल्या एका चोरट्याला फौजदार चौडी आणि गुन्हे शाखेच्या पथकाने संयुक्त कारवाई करून एकाला Solapur पुणे हायवेवरील बंद असलेले राहुल गुंडाई शोरूमजवळ पकडले. त्याच्या कबुलीने दुसऱ्यालाही पकडले. या धाडीत दुकानातून चोरलेले तब्बल चोवीस मोबाईल, चार स्मार्टवॉच, दहा एअरपॅड्स असा एकूण दोन लाख चव्वेचाळीस हजार नऊशे नऊ रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. काशिम उर्फ सोहेल शरीफ शेख, वयवर्ष सत्तावीस, राहता सिद्धेश्वर पेठ, Solapur. जमीर रफिक बागवान, वयवर्ष चौतीस, राहता लक्ष्मी मार्केट, Solapur अशी दोघांची नावे आहेत. गुन्हे शाखेचे व फौजदार चौडीचे पथक गुन्ह्याचा तपास करीत असताना सतरा जून रोजी बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल गुंडाई शोरूमजवळ एका व्यक्ती चोरीचे मोबाईल विकण्यासाठी थांबल्याची टीप मिळाली. पथकाने लगेच शहानिशा करण्यासाठी शोरूमकडे कूच केली. संशयितास ताब्यात घेतले. चौकशीत काशिम उर्फ सोहेल रफिक शेख असे सांगितले. त्याचा मित्र जमीर बागवान याने माणिक चौकातील एन जी इलेक्ट्रॉनिक्स दुकान फोडून चोरलेले मोबाईल काशिम याच्याकडे विकण्यासाठी दिल्याची कबुली दिली.